यंदाचं वर्ष हे आपल्याला एक सूचना द्यायची ती अशी की यंदाचं वर्ष हे संतश्रेष्ठ संतकवी महिपती महाराजांचं फिरता नारळी सप्ताहाचं 59वं वर्ष आहे आणि तेच असणारं महिपती बाबांचा जो फिरता नारळी सप्ताह आहे तो योगायोगानं आमच्या असणाऱ्या आपल्याच राहुरी फॅक्टरीवरती तो नारळ आपल्या आपल्या फॅक्टरीमध्ये घेतलेला आहे आणि म्हणून भव्य दिव्य असं त्या ठिकाणी सप्ताहाचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या सप्ताहाचा कालावधी असा आहे, 18/4 ते 25/4 पर्यंतच्या या कालावधीमध्ये अनेक अनेक थोर महात्म्यांचे त्या ठिकाणी कीर्तन आयोजित केलेले आहे, प्रवचन आयोजित केलेले आहे. म्हणून आपल्याला विनंती असेल की मी आपल्याला एक महिपती बाबांचा दास म्हणून आपल्याला मी आवाहन करतो, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा मी बोलतो आहे, आपल्याला आवाहन करतो की आपण सर्वांनी त्या ठिकाणी फॅक्टरीवरती त्या कार्यक्रमासाठी सर्वांनी उपस्थित राहावं. कारण संतश्रेष्ठ महिपती महाराज हे सामान्य नाही, आपल्या राहुरी तालुक्याचं हा पूर्ण आपल्या नगर जिल्ह्याचं दैवत आहे महाराज. संतश्रेष्ठ महिपती महाराज सामान्य नाही. 288 संतांचे चरित्र एक टाकी लिहिणारे संत म्हणजे संतकवी महिपती महाराज आहे आणि आपल्याला त्यांचा बराचसा कथाभाग माहिती आहे, म्हणून त्यांचं चरित्र सामान्य नाही. आणि तदनंतर सुद्धा हा सप्ताहाचा कालावधी झाल्याच्या नंतर मला वाटतं अक्षय महाराज कलशारोहण सोहळा पण होणार आहे ना नंतर, हा 28/4 पासनं कलशारोहणाचाही कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये विशेषतः विष्णुयाग यज्ञाचा प्रारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तो विष्णुयाग यज्ञ म्हणजे सामान्य नाही. यज्ञात भवति अन्नात भवति भूतानि पर्जन्यात दन्न संभवः यज्ञात भवति पर्जन्यो यज्ञ कर्म समुद्भवः. तो यज्ञ झाल्याच्या नंतर व्यवस्थितरित्या अन्नधान्य आपल्याला पोषक असं मिळतं. यज्ञ झाल्याच्या नंतर तो यज्ञ आपल्याला यज्ञात भवति पर्जन्यो पाऊस आपल्याला देतो, अनेक आपल्याला निरोगी ठेवतो. म्हणून त्या यज्ञामध्ये विष्णुयाग नावाचा यज्ञ, त्याच्यामध्ये सुद्धा संतश्रेष्ठ महिपती बाबांनी 288 संतांचे चरित्र लिहिले ना, मग तेवढ्याच जोड्या 288 तिथे बसणार आहेत. तेवढंच नाही तर 288 पखवाद वादक, 288 टाळकरी, 288 सगळी मला खूप खूप त्या ठिकाणी वर्णन करू शकत नाही, इतका भव्य दिव्य त्या ठिकाणी कार्यक्रम आहे. म्हणून आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की सर्वांनी त्या कार्यक्रमाकरता यावं.